नमस्कार मित्रांनो, TET आणि CTET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले मनोवैज्ञानिक जीन पियाजे यांच्यावर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये वीस महत्त्वाचे एम सी क्यू प्रश्न पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. जीन पियाजे यांचा सिद्धांत कोणत्या विकासाशी संबंधित आहे? उत्तर सी, संज्ञानात्मक. स्पष्टीकरण: पियाजे यांनी मुलं कसे विचार करतात याचा अभ्यास केला. पियाजे यांच्या मते संज्ञानात्मक विकास किती टप्प्यांत होतो? योग्य उत्तर सी, चार. स्पष्टीकरण: पियाजे यांनी विकासाचे चार स्पष्ट टप्पे सांगितले. जन्म ते दोन वर्षे वयोगटातील टप्पा कोणता? योग्य उत्तर बी, संवेदन गती. स्पष्टीकरण: या टप्प्यात मूल इंद्रिये व हालचालींमधून शिकते. ऑब्जेक्ट परमनन्स ही संकल्पना कोणत्या टप्प्यात विकसित होते? योग्य उत्तर डी, संवेदन गती. स्पष्टीकरण: डोळ्यांसमोर वस्तू नसली तरी ती अस्तित्वात आहे ही जाणीव होते. इगोसेंट्रिझम ही वैशिष्ट्ये कोणत्या टप्प्यात आढळते? योग्य उत्तर बी, पूर्वसंक्रियात्मक. स्पष्टीकरण: मूल स्वतःच्या दृष्टिकोनातूनच विचार करते. कॉन्झर्वेशन संकल्पना कोणत्या टप्प्यात समजते? योग्य उत्तर सी, मूर्त संक्रियात्मक. स्पष्टीकरण: आकार बदलला तरी वस्तूचे प्रमाण तेच आहे हे मूल समजते. अमूर्त विचारशक्ती कोणत्या टप्प्यात विकसित होते? योग्य उत्तर डी, अमूर्त संक्रियात्मक. स्पष्टीकरण: तर्क, अनुमान व कल्पनाशक्ती या टप्प्यात विकसित होतात. पियाजे यांच्या मते ज्ञाननिर्मिती कशी होते? आत्मसात करणे म्हणजे काय? योग्य उत्तर ए, नवीन माहिती जुनी योजनेत बसवणे. स्पष्टीकरण: नवीन अनुभव जुनी समज वापरून समजून घेणे म्हणजे ॲसिमिलेशन. आवास म्हणजे काय?
योग्य उत्तर डी जुनी योजना बदलणे. स्पष्टीकरण: नवीन अनुभवामुळे जुनी समज बदलणे म्हणजे आवास होय. Piaget यांच्या मते मूल सक्रिय शिकणारं असतो म्हणजे? योग्य उत्तर बी स्वतः ज्ञान घडवणारा. स्पष्टीकरण: Piaget म्हणतात, मूल स्वतःच्या अनुभवातून ज्ञान निर्माण करते. पूर्वसंक्रियात्मक टप्पा साधारण कोणत्या वयात असतो? योग्य उत्तर सी दोन ते सात. स्पष्टीकरण: या टप्प्यात भाषा विकसित होते, पण तर्कशक्ती मर्यादित असते. सेंट्रेशन म्हणजे काय? योग्य उत्तर ए एकाच घटकावर लक्ष. स्पष्टीकरण: मूल एका बाबीकडेच लक्ष देते, इतर बाबी दुर्लक्षित करते. खालीलपैकी कोणती क्षमता मूर्त संक्रियात्मक टप्प्यात विकसित होते? योग्य उत्तर डी वर्गीकरण. स्पष्टीकरण: वस्तू गटात मांडण्याची क्षमता या टप्प्यात येते. रिव्हर्सिबिलिटी ही संकल्पना कोणत्या टप्प्यात दिसते? योग्य उत्तर सी मूर्त संक्रियात्मक. स्पष्टीकरण: क्रिया उलट करता येते हे मूल समजते. Piaget यांच्या मते शिकणे केव्हा घडते? योग्य उत्तर ए असमतोल निर्माण झाल्यावर. स्पष्टीकरण: जुनी समज अपुरी ठरली की शिकण्याची प्रक्रिया सुरू होते. इक्विलिब्रेशन म्हणजे काय? योग्य उत्तर बी संतुलन प्रक्रिया. स्पष्टीकरण: ॲसिमिलेशन व अकोमोडेशन यांच्यातील समतोल म्हणजे इक्विलिब्रेशन. सिम्बॉलिक प्ले प्रामुख्याने कोणत्या टप्प्यात आढळते? योग्य उत्तर ए पूर्वसंक्रियात्मक. स्पष्टीकरण: मुलं वस्तूंना प्रतिकात्मक अर्थ देऊन खेळतात. अमूर्त संक्रियात्मक टप्पा साधारण कोणत्या वयात सुरू होतो? योग्य उत्तर सी अकरा वर्षे. स्पष्टीकरण: या टप्प्यात अमूर्त व तर्कशुद्ध विचार विकसित होतो. Piaget यांच्या सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणती गोष्ट योग्य आहे? योग्य उत्तर बी शिकणे विकासावर अवलंबून. स्पष्टीकरण: मुलाचा विकास झाला तरच त्या पातळीचे शिकणे शक्य होते. मित्रांनो, आजच्या मनोवैज्ञानिक जीन Piaget यांच्यावर आधारित वीस प्रश्नांचा सेट इथे पूर्ण होतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. TET CTET साठी रोज असेच प्रश्न हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. धन्यवाद.